नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 4 मार्च 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे, लगेच बघूताच काय भाव सोयाबीनला मिळतंय. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे ती 4365 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा या सोयाबीनला?
43.
4300 का? पाव द्या चिठ्ठी भावपट्टी.
43.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4301 रुपया प्रति क्विंटल. कोणत्या गावचे म्हणले तुम्ही?
सुर्वे चिखली.
हां,
सुर्वे चिखली.
सुर्वे चिखली. नाव काय म्हणले तुमचं?
ज्ञानबा सुर्वे.
ज्ञानबा.
सुर्वे.
सोयाबीनची जात कोणती म्हणले?
43.
सोयाबीनची जात कोणती आहे?
काय ते आता नवीन निघल्या बा, ते नाही मला माहिती.
9305 आहे का?
हो, शेंगा अशी पाहिजे.
बरं बरं, शेंगाशी आहे का? ठीक आहे. हो. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 4300 4350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 4176 रुपयापासून ते 4250 रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 4365 रुपये प्रति क्विंटल असा आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 3000 क्विंटलची.
43 50 52.
4352 का? पाहू द्या भावपट्टी. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4352 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे तुम्ही?
आडोळे.
आडोळे का? नाव काय म्हणले?
सीताराम डोळे.
सीताराम इडोळे का?
डोळे.
सोयाबीनची जात कोणती माहिती आहे का?
हो, 335.
कोणती? 335 का? हे किती पोते आहेत?
14.
14 का? किती एकरात झालं ते?
ते झाले 4 एकरा, 2 एकरा झाली.
2 एकरात का?
हां, 2 एकरा राहिली.
ठीक. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.